मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नमस्कार. शिवसेना पक्षाच्या सर्व योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी हे कार्यालय सुरू केलं होतं आणि त्या ठिकाणी या सगळ्या योजना मी चालू केल्या आहेत. परंतु शिवसेनेने एक निष्ठावंत कार्यकर्ता डावलून आयारामांना या ठिकाणी संधी दिली. जे माझ्या सोबत होते त्यांना मी कायम जवळ ठेवलं, त्यांना मी सगळ्या गोष्टी मार्गदर्शन केलं की भाऊ तुम्ही या ठिकाणी या, आपण हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. ते मित्रांनी सुद्धा माझा गळा कापला आणि ऐन टायमावरती हे जे लोक आलेले हे माझ्यासाठी झालेले आहेत. तुम्ही यांच्या प्रतिक्रिया घेऊ शकता. यांनी मी पूर्ण सहकुटुंब सहपरिवार
दीदी शांत बस गं.
तुझ्या भाऊ त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही टाका.
घेतो. मावशी, काय सांगणार तुम्ही? रवी भाऊंनी लाडकी बहीण योजना असतील, अनेक योजना असतील, तुमच्यापर्यंत पोहोचवल्या का?
सगळ्या योजना पोहोचवल्या आमच्यापर्यंत.
पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली, काय सांगणार?
उमेदवारी नाकारले त्यांना, द्यायला पाहिजे होतं, चुकीचं हे केलं त्यांनी,
हे चुकीचं आहे.
भावनिक आहे तुम्ही.
हे चुकीचं आहे हो, चुकीचं आहे, चुकीचं केलं त्यांनी, खूप चुकीचं केलं त्यांनी.
सगळं चुकीचं केलं त्यांनी.
लाडक्या बहिणीच्या सगळ्या योजना, लाडक्या बहिणीच्या सगळ्या म्हणजे सुकन्या योजनापासून ते ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यांसाठी हे धावून आलेले आणि घरोघरी जाऊन त्यांनी सगळ्यांना सांगून या योजनाच त्यांनी चालू केल्या.
लाडक्या बहिणींना
नाही लेडीज येतात तरी त्यांना सांगितलं की तुम्ही या, योजना आहे तुमच्यासाठी, मी काहीतरी करतो. पण हे चुकीचं केलेलं गेलेलं आहे.
मी ना एवढा देव वर्षापासून लावतो,
आयारामांना उमेदवारी दिल्याचं या ठिकाणी दिसतंय.
कोणाला?
आयारामांना जे पक्षामध्ये पहिल्यापासून ऍक्टिव्ह नव्हते त्यांना या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिली, काय सांगणार?
त्यांना पण दिलं, द्यायला नव्हतं पाहिजे त्यांना.
नाही नाही, हे चुकीचं आहे ना. हे ते त्यांना द्यायला, ज्यांनी कामं केले त्यांना द्या.
जे कार्यकर्ता करताना त्यांनाच करा,
लाडक्या बहिणीचं फक्त एकनाथ शिंदेमुळे आम्ही यांच्या पाठीशी उभे होतो. एकनाथ शिंदेने आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही उभे होतो.
पण त्यांना द्यायला नव्हतं पाहिजे त्यांनी.
ताई, काय सांगणार तुम्ही? ताई, भावनिक आहे तुम्ही, काय सांगणार?
जे काम करतं त्याला द्यायला पाहिजे.
रवी देवरे यांना उमेदवारी नाकारली पक्षाने, काय सांगणार?
शब्दच नाही बोलायला, काय बोलणार, त्यांनी एवढे कामं केले.
त्यांना काम नाही केले, त्यांना द्यायलाच नाही पाहिजे होतं त्यांनी साहेब.
खूप चुकीचं झालं.
ज्यांचे आम्ही कधी चेहरेच बघितले नव्हते, हे दिवस रात्र फिरायचे आमच्यासाठी.
वाईट झालं.
हां,
काम करणार त्यांना द्यायलाच नाही पाहिजे.
भुगे पट.
ताई, काय सांगणार तुम्ही? उमेदवारी नाकारली पक्षाने रवी देवरे यांना.
चुकीचं केलंय त्यांनी. रवी भाऊंना मिळायलाच पाहिजे होती उमेदवारी. त्यांनी लाडक्या बहिणींसाठी जे कार्य केलंय सगळ्या समाजाने बघितलंय. त्यांनी खूप चुकीचं काम केलेलं आहे. आणि रवी भाऊंच्या मागे आमचा पाठिंबा होता आणि राहणारच. पण बाकी आम्ही मतदान देऊ त्यांना असं आम्हाला वाटत नाही.
ताई, भावनिक आहात तुम्ही. पक्षामध्ये तुम्ही ग्राउंड लेवलला काम करायचे. लाडकी बहीण योजना असेल, शासनाच्या अनेक योजना आपण घरोघरी पोहोचवल्या. पक्षाने ऐन वेळी आपली उमेदवारी नाकारली आहे, काय सांगणार?
आता तुम्ही बघताय भाऊ, आपण शासनाच्या अनेक योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत, बहिणी असतील, लाडक्या बहिणी असतील, लेकलाडकी योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, युवा युवतींसाठी योजना असेल, वयोश्री योजना असेल, दिव्यांग अपंगांसाठी योजना असेल, अशा अनेक योजना आम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयात राबवल्या. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस पत्रकार बंधू आमच्या सोबत आहेत. आता तुम्ही पण बघता की आम्ही सगळ्यांपर्यंत महिलांचं व्हेरिफिकेशन असेल, त्यांचं मेडिकल पासून त्यांच्या गोळ्या औषध असतील, त्यांचे मेडिकल कार्ड असतील, बांधकाम कार्ड असतील, अशा अनेक योजना आम्ही या ऑफिसमध्ये राबवल्या. आणि असंख्य महिला प्रभाग 10 मधल्या असंख्य महिला असतील, ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, युवा युवती असतील, हे सगळे येऊन इथं फॉर्म भरून गेलेले आणि त्यांना योजनेचा लाभ पण भेटलेला आहे.
भाऊ, तुम्ही एकटेच नाही की तुमच्यावरती पक्षाने अन्याय केला असेल. प्रभाग क्रमांक 9मध्ये कल्पेश कांडेकर सुद्धा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पहिल्यापासून पक्षाबरोबर होते, त्यांची सुद्धा उमेदवारी ही कॅन्सल केलेली आहे. त्याबद्दल काय सांगणार?
एकनाथ शिंदे साहेब हे खरंच चांगले आहेत, त्याच्याबरोबर जे नेते आहेत ते नेतेसुद्धा चांगले आहेत, परंतु प्रभागातील जे लोक असतील त्या लोकांच्या मनामध्ये काहीतरी आमच्याबद्दल वाईट भूमिका असेल, वाईट काहीतरी असेल, म्हणून त्यांनी एक मिटिंग घेतली आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली. परंतु जुन्या व्यक्तीला जर सांभाळून घेतलं असतं, माझ्यासारखा गरीब व्यक्ती जर तुम्ही सांभाळला असता तर निश्चितच तुम्हाला मदत झाली असती. परंतु याच गरिबाचा पाय पडण्यासाठी परत येऊ नका, ही एक विनंती करतो मी त्यांना. या न्यूजच्या माध्यमातून त्यांना सांगतो की तुम्ही आमच्यापर्यंत येऊ नका आणि कुठल्याही नेत्याला आम्हाला माघार घ्या असं सांगू नका. जर तुमच्यामध्ये दम असेल, धमक असेल तर तुम्ही निवडणूक लढा. आणि नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे हे तुम्हाला माहितीच आहे. जर मला इथे धमकावण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर कायदा माझ्या बाजूने आहे आणि मी दाखवून देईल कायद्याची भूमिका काय असते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.